जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी राजेंद्र हुंजे तुमचं स्वागत करतो. सध्या सणासुदीचा काळ आहे आणि या सणासुदीच्या काळामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण घेण्यासाठी बाहेर पडतो. वेगवेगळे खाद्यपदार्थ असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची औषधं घेण्यासाठी देखील आपण बाहेर पडतो. मग त्यावेळेला त्याची गुणवत्ता, त्याची सुरक्षितता हे सगळं तपासण्याचं काम अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं केलं जातं. त्याचे खबरदारीचे उपाय योजले जातात आणि त्याप्रमाणे तुम्हाला काही सूचनाही केल्या जातात. या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आज त्याकरता आपण आमंत्रित केलं आहे या विभागाचे आयुक्त श्री राजेश नार्वेकर सरांना. सर, मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, ज्या पद्धतीने आपण बघतोय की आत्ता सणासुदीचा सगळा काळ सुरू आहे, तर अशा वेळेला अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं प्राथमिकदृष्ट्या म्हणून काय पावलं उचलली जातात?
अन्न व औषध प्रशासन जो आहे हा मला असं वाटतं की असा एक विभाग आहे की तो आपल्या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीशी निगडीत आहे. कारण अन्नाशिवाय तर माणूस जगू शकत नाही आणि जिथे अन्न येतं तिथे अन्न व औषध प्रशासन येतं. त्यामुळे आम्ही सगळ्या लोकांशी निगडीत आहोत. त्यामुळे आमच्यावरची जबाबदारी तशी फार मोठी असते आणि नियमितपणे आपण जर पाहिलं तर आमची अन्न व औषधाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या कारवाया सुरूच असतात. परंतु आपल्याकडे प्रामुख्याने हा जो श्रावण महिन्यापासून जो पुढचा कालावधी असतो, अंदाजे नो नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत, हा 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 सणांचाच कालावधी असतो.
हो, दिवाळीपर्यंत.
दहीहंडीपासून सुरुवात होते आणि मग आपल्याकडे रक्षाबंधन, दहीहंडी, गणेशोत्सव, नंतर नवरात्र, दिवाळी, ईद असे सतत कार्यक्रम असतात आणि शेवटी आपल्याकडचा ख्रिसमसपर्यंत तरी हे सण चालू असतात.
हो,
त्यामुळे सर्व धर्म, सर्व जाती, सर्व लोकांना समावेश करणारे हे सण या कालावधीत येत असतात. त्यामुळे या काळामध्ये आम्ही मागील अनेक वर्षापासून एक फेस्टिवल ड्राईव्ह घेत असतो आणि या कालावधीमध्ये विविध ज्या आस्थापना आहेत अन्नाशी निगडीत त्यांच्या तपासण्या करणं आणि त्याचा दर्जा आणि गुणवत्ता तपासणे हे प्रामुख्याने आम्ही करत असतो.
बर
यावर्षी देखील आम्ही तो कार्यक्रम घेतलेला आहे. पहिला टप्पा म्हणून आम्ही अकरा ऑगस्ट ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत हा आम्ही पहिला टप्पा म्हणून <clears throat> निश्चित केलेला आहे. मुळात जर आपण ह्या विभागाचं स्वरूप पाहिलं तर पूर्वी आपल्या विभागाची भूमिका जी आहे ती फूड रेग्युलेटरी ऑथॉरिटी म्हणूनच होती.
बर
म्हणजे रेग्युलेशन हा आमचा विभागाचा स्थायी भाव होता. परंतु मधल्या काळामध्ये जे काही समाजामध्ये बदल झालेले आहेत, अन्नाच्याबद्दल लोकांच्या एकंदर ज्या टेस्ट बदललेल्या आहेत, ज्यांचं स्वरूप बदललेलं आहे, हे बघता यावेळेस विभागाचे माननीय मंत्री महोदय, राज्यमंत्री महोदय, सचिव आणि विभागाने एकंदर आमचा जो फक्त रेग्युलेटरी अशा पद्धतीचा नियंत्रक हा ही जी भूमिका होती ह्याच्यात आम्ही थोडा बदल केलेला आहे यावेळेस.
बर
यावेळेस आम्ही आमची जी कारवाई आहे ती तीन प्रकारे निश्चित केलेली आहे. म्हणजे आमच्या विभागाच्या नियमांप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे ह्या अन्नाच्या आस्थापना ज्या आहेत, म्हणजे मिठाईची दुकानं असतील, हॉटेल्स असतील, त्यांच्या नियमित तपासण्या हा तर त्याचा एक भाग आहेच.
बरोबर.
परंतु ह्याच्यामध्ये इतर दोन घटक आहेत. दुसरा घटक आहे की हे पदार्थ बनवणारा एक वर्ग आहे जे विक्रीसाठी येतात ते, आणि तिसरा महत्त्वाचा घटक आहे हे विकत घेणारा वर्ग, म्हणजे जो ग्राहक. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की फक्त विक्री करणारी व्यक्ती एवढ्यापुरतंच आमच्या विभागाचा स्कोप मर्यादित न ठेवता हे बाकीचे जे दोन ह्यातले हिस्सेदार आहेत किंवा स्टेक होल्डर आहेत त्यांना देखील या मोहिमेमध्ये समावेश करून घ्यावा.
बरं.
म्हणून याचा भाग म्हणून आम्ही अकरा ऑगस्टला जेव्हा ह्या मोहिमेची सुरुवात केली त्यावेळेस आम्ही पहिला प्रयत्न हा केलेला आहे की ह्या गणेशोत्सवाच्या कालामध्ये ज्या महिला मंडळ आहेत किंवा आपल्याकडे सेल्फ हेल्प ग्रुप आहेत ह्यांच्यामार्फत जे मोठ्या प्रमाणात उकडीचे मोदक किंवा फराळाचे पदार्थ तयार केले जातात त्यांना प्रशिक्षण देखील आम्ही आयोजित केलं होतं यशवंतराव चव्हाणमध्ये.
बरं. अरे वा.
आणि अशाच प्रकारचं प्रशिक्षण आम्ही हे महाराष्ट्रातल्या सर्व विभागांमध्ये, महसुली विभागांमध्ये, सर्व प्रमुख शहरांमध्ये हे आम्ही प्रशिक्षण वर्ग यावेळेस आयोजित केलेला आहे.
बरं.
कारण ह्या महिला मंडळांकडून किंवा ह्या बचत गटांकडून मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे खाद्यपदार्थांची, मिठाईंची निर्मिती होते आणि ते चांगल्या भावनेने जरी करत असल्या तरी एफ एस एस आयच्या गाईडलाईन्सप्रमाणे की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून किमान कुठल्या गोष्टींची त्यांनी हे पदार्थ बनवताना काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने हेडगेअर्स वापरले पाहिजेत, ग्लोव्ज वापरले पाहिजेत, तर कुठल्या प्रकारचं कच्चा माल त्यांनी विकत घ्यावा, अशा प्रकारचा एक प्रशिक्षणाचा प्रयत्न आम्ही या मोहीम कालावधीमध्ये करतो आहे. तिसरा जो घटक आहे याच्यामधला, तो तिसरा घटक जो आहे तो ग्राहक आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आम्ही या रेग्युलेटरी ॲक्टिव्हिटीबरोबरच ग्राहकांपर्यंत देखील पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
हं.
आणि मग ग्राहकांना तुम्ही जेव्हा या सणासुदीच्या कालावधीमध्ये कुठली मिठाई किंवा कुठलेही खाद्यपदार्थ विकत घ्याल तेव्हा तुम्ही कुठली खबरदारी घेतली पाहिजे ह्याचं पण अवेअरनेस ग्राहकांना येणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं.
हं.
उदाहरणार्थ आपण जे प्रॉडक्ट घेतोय त्याचं लेबल व्यवस्थित आहे का, त्याच्यावर ते किती दिवसात ती वस्तू वापरावी, किती तापमानामध्ये ही वस्तू ठेवावी, त्याची एक्सपायरी डेट काय आहे, ते व्हेजिटेरियन आहे का नॉन व्हेजिटेरियन आहे याचं ते निदर्शक जे खुणा आहेत ते बघून तुम्ही खात्री करावी. असं ग्राहकांना देखील एक प्रकारचं उद्बोधन करण्याचा, ग्राहकांना याबद्दल जागरूक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की यावेळेस आम्ही आमचा रेग्युलेटरी हा जो रोल होता तो थोडा विस्तारित करून जे खाद्यपदार्थामध्ये भेसळ करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर तर कडक कारवाई आम्ही करूच, ती आमची एक नियंत्रकाची भूमिका झाली. पण त्याबरोबरच हे बनवणारा जो वर्ग आहे आणि ह्यांना सहाय्यभूत करणारा जो सपोर्टिंग स्टाफ आहे यांना देखील प्रशिक्षित करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांमध्ये याबद्दल अवेअरनेस आणावा, हा आमचा प्रयत्न यावेळेस झालेला आहे. आणि याचं कारण मुख्यतः आम्हाला असं वाटतं एकच कारण आहे की या काळामध्ये अचानक मागणी वाढते, मिठाईंची असेल किंवा खाद्यपदार्थांची जी मागणी वाढते, तर त्या मागणीच्या अनुषंगाने जेव्हा पुरवठा होऊ शकत नाही तेव्हा मग अशा पद्धतीचे कमी दर्जाचे किंवा सबस्टँडर्ड वस्तू त्यामध्ये मिक्स करून त्याची क्वांटिटी वाढवणं किंवा हे कमी दर्जाच्या वस्तू विकण्याचा प्रयत्न या कालावधीमध्ये केला जातो.
केला जातो.
त्यामुळे आम्ही हा फेस्टिवल ड्राईव्ह घेत असतो आणि त्याची सुरुवात आम्ही आता केलेली आहे. आणि अशा प्रकारचे प्रशिक्षण वर्ग आणि जागरूकता शिबिर हे पूर्ण राज्यभर आमच्याकडून सुरू आहेत. आणि मला असं वाटतं की त्याच्या माध्यमातून यावर्षी देखील आपले सर्व सण आणि उत्सव हे कुठलेही गालबोट न लागता महाराष्ट्रात आनंदाने आणि उत्साहात पार पडेल असा आम्हाला विश्वास आहे. कारण या सणाला आम्ही वैयक्तिक रूप मानत नाही, हा पूर्ण राज्याचा सण आहे. म्हणून आम्ही आमच्या अभियानाला नावच दिलेलं आहे की सण महाराष्ट्राचा आणि संकल्प अन्न सुरक्षिततेचा.
या पद्धतीने राज्यातल्या या सगळ्या अन्न सुरक्षेची काळजी तुम्ही घेताय. पण याच्यात आत्ता प्रयोगशाळांची सुधारणा असेल किंवा नवीन डिजिटलायझेशन जे होत आहे तर त्याच्यात डिजिटल प्रणाली वापरून आपण काही या गोष्टी तपासण्याकडं किंवा त्याच्या अजून काही रूपांतरित करण्याकडं कल दिलेला आहे का?
चांगला प्रश्न आहे. याच्यामध्ये <clears throat> तुम्ही दोन मुद्दे उपस उपस्थित केले, ते म्हणजे डिजिटल प्रणाली आणि दुसरी प्रयोगशाळा. आता आम्ही जे ह्या तपासण्या ज्या करतो, ह्या तपासण्या केल्यानंतर फक्त तपासणी करून काम होत नाही, तर ते सॅम्पल जे आम्ही घेतो त्याचा ॲनालिसिस वेळेत होणं आणि त्याचा रिझल्ट येणं आणि तो जर खाद्यपदार्थ जर अपेक्षित दर्जाचा नसेल तर त्या संबंधिताविरुद्ध कारवाई करणं, ह्या गोष्टी तात्काळ होणं आवश्यक आहे.
बरोबर.
अन्यथा काय होईल की त्या पदार्थ जो आहे निकृष्ट त्याचा प्रसार लोकांमध्ये होईल आणि लोकांकडून त्याचं सेवन केलं जाईल. या उद्देशातून आमच्या लॅबोरेटरी ह्या चांगल्या असणं आवश्यक आहे. सध्या आपल्या राज्यामध्ये <clears throat> प्रामुख्याने मुंबई येथे आमची प्रयोगशाळा आहे अन्न औषध प्रशासनाची, छत्रपती संभाजीनगर येथे आमची प्रयोगशाळा आहे आणि नागपूर येथे आमची प्रयोगशाळा, अशा तीन प्रयोगशाळा आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्या राज्याची आरोग्य विभागाची पुण्याला एक प्रयोगशाळा आणि मुंबई महानगरपालिकेची प्रयोगशाळा, या पाच प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपण ह्या अन्नपदार्थांचं विश्लेषण करतो.
बरं.
पण आपण म्हणालात तसं आहे की जेव्हा आम्ही आता ह्या कार्यक्रमाची किंवा ह्या आमची तपासणीची स्कोप वाढवलेला आहे. तर त्या दृष्टीने आम्हाला अधिक प्रयोगशाळांची आवश्यकता होती आणि आता त्या अनुषंगाने राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे की या तीन प्रयोगशाळेबरोबरच आमची नाशिक आणि पुणे येथील दोन प्रयोगशाळेचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि या वर्षाअखेर, आर्थिक वर्षाअखेर त्या कार्यान्वित होतील. आणि यांच्या व्यतिरिक्त बृहन्मुंबई आणि एम एम आर एरिया आणि कोकण विभाग इथले एकंदर डेन्सिटी बघता, लोकसंख्येची घनता बघता या विभागासाठी एक अतिरिक्त प्रयोगशाळा आणि अमरावती विभागासाठी एक अतिरिक्त प्रयोगशाळा हे आम्ही दोन आता नव्याने प्रस्तावित केलेली आहे.
बरं
त्यामुळे ह्या जेव्हा तीन आमच्या आता ऑलरेडी आहेत, दोन आम्ही इतर संस्थांशी निगडीत आहोत, प्लस हे यावर्षी दोन सुरू होतील. तर मला असं वाटतं की इतक्या प्रयोगशाळा झाल्यानंतर हे सॅम्पल आम्ही जे घेतो त्या अन्नपदार्थांचं विश्लेषण वेळेत होऊ शकेल, अचूक होऊ शकेल आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही याच्यावर नियंत्रण करू शकू. दुसरा आपण मुद्दा उपस्थित केला तर तो डिजिटलचा. आपल्याकडे जे सध्या ज्या तपासण्या होतात ते आपल्याला माहिती असेल की आपल्याकडे पूर्ण भारतभर एकच F S S I act two thousand six हा आपण वापरला जातो. तर त्याच्यामध्ये लायसन्स मिळणं किंवा रजिस्ट्रेशन मिळण्यापासून ते या तपासण्या देखील ह्या डिजिटल आणि ऑनलाईन पद्धतीनेच केल्या जातात.
बरं
<clears throat> त्यामुळे हा जो तपासणीचा डेटा असतो हा राज्य सरकारला, केंद्र शासनाला किंवा ज्यांची तपासणी करतो त्यांना देखील तो ऑनलाईन पाहायला उपलब्ध असतो.
सर, आत्ता जसं तुम्ही सांगितलं की ह्या सगळ्या प्रणाली तुम्ही वापरताय, पण बऱ्याचदा असं होतं की जेव्हा सण उत्सव सुरू होतात त्यावेळेला बाजारामध्ये मागणी आणि पुरवठा याच्यातली तफावत निश्चितपणे पाहायला मिळते. मग त्या मागणीप्रमाणे जर पुरवठा होत नसेल तर स्वाभाविकपणे त्याच्यामध्ये भेसळ आणणं, निकृष्ट दर्जाचे पदार्थ तयार करणं हे पाहायला मिळतंच मिळतं. तर अशा वेळेला आपल्या काही भरारी पथक असतील किंवा कारवाई करणारी पथकं असतील तर याची संख्या देखील आपण काही वाढवलेली आहे का?
हा एक चांगला प्रश्न आहे. मला असं वाटतं की या कालावधीमध्ये ह्या तपासणीची संख्या जास्त असते, त्यामुळे या सणासुदीला वापरला जाणारा जो मूलतः कच्चा माल आहे ते म्हणजे मिठाईसाठी वापरलं जाणारं दूध किंवा विविध फराळांसाठी वापरण्यात येत जाणारे तेल किंवा <clears throat> मावा किंवा उपवासासाठी भगर, तर हे असे काही ठराविक मला असं वाटतं की जिन्नस आहेत की ज्यांचा ह्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी भेसळ होण्याची शक्यता असते.
हो. हो, बरोबर आहे.
त्यामुळे असे जेव्हा आम्ही पथकं तयार करतो <clears throat> त्यावेळेस हे जे वापरण्यात येणारा जो कच्चा माल आहे ह्याच्यावरच आमचा प्रामुख्याने फोकस असतो आणि जास्तीत जास्त तपासण्या या कालावधीमध्ये सणासुदीच्या ते या फराळासाठी किंवा सणात वापरले जाणारे खाद्यपदार्थांचा कच्चा माल ह्याचीच आम्ही जास्त तपासणी करतो. आणि यासाठी या कालावधीमध्ये आम्ही <clears throat> असा देखील प्रयत्न करत आहोत की इतर राज्यांमधून देखील असे काही बनावट सॅम्पल्स इथे येऊ नयेत म्हणून जे आपले चेक पॉईंट आहेत त्या ठिकाणी देखील आमच्या भरारी पथकाच्या लोकांची नियुक्ती आणि आमची जी व्हिजिलन्स ब्रँच आहे त्यांच्यामार्फत देखील तपासणी करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे.
सुरक्षितता आणि गुणवत्ता ही तपासत असताना त्याच्यातले काही वेगळे निकष आपण ठरवतो का, की त्याची सिक्युरिटी त्या पदार्थाची आणि त्याची क्वालिटी हे ठरवताना एक त्याचे काही एक दोन तीन चार किंवा ए बी सी डी असे काही निकष आहेत की त्याच्या मापनामध्ये त्याला मोजलं जातं?
बरोबर आहे. <clears throat> Food Safety Standards Authority of India आहे, त्यांनी या सर्व पदार्थांची मानकं ठरवलेली आहेत. म्हणजे एका विशिष्ट पदार्थामध्ये किती टक्केपर्यंत कुठल्याही इन्ग्रेडियंटचं एक्झिस्टन्स असावं किंवा किती वापर करावा किंवा त्याच्यात त्याचा किती टक्के समावेश असावा, ह्याचे सर्व मार्गदर्शक तत्व ही एफ एस एस आयने घालून दिलेली आहेत.
वापर करा. हां.
त्यामुळे आम्ही जेव्हा सॅम्पल घेतो आणि लॅबमध्ये त्याचे परीक्षण करतो परीक्षण करतो म्हणजे नक्की आम्ही हेच बघत असतो की एफ एस एस आय गाईडलाईन्सपेक्षा ह्याच्यामध्ये किती व्हेरिएशन आहे आणि ह्याच्यामध्ये तो पदार्थ तयार करण्यासाठी ज्या विशिष्ट घटकांची आवश्यकता आहे ह्याच्या व्यतिरिक्त कुठला घटक समावेश केला का, आणि तो जर समावेश असेल तर मग आपण त्याला ॲडल्ट्रेशन म्हणतो. आणि जेव्हा ॲडल्ट्रेशन असतं तो मग आम्ही त्याला गंभीर गुन्ह्याची दखल घेऊन त्याच्याविरुद्ध एफ आय आर करून त्याच्याविरुद्ध आपण शिक्षेची देखील तरतूद करतो. तर ॲडल्ट्रेशन टाळणं हा यातला एक मुख्य घटक असतो.
बरोबर. सर, याच्यासोबत सर जसं आता शहरी भागातला हा असा आपण विचार केला तर तसंच तर निमशहरी आणि ग्रामीण भागात जेव्हा आपण विचार करतो तर तिथे संख्याबळ आपलं निरीक्षकांच्या दृष्टीने काही कमी पडतं, ते वाढवण्याच्या दृष्टीने आपण आत्ता काही उपाययोजना केली आहे का?
राज्य शासनाच्या मदतीने आपण मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एम पी एस सीच्या मार्फत मोठी रिक्रुटमेंट केली आणि मला सांगायला आनंद वाटेल की आत्ताच्या सात जूनला वर्ल्ड फूड सेफ्टी डे ज्या दिवशी होता त्या दिवशी एकशे एकोणनव्वद नवीन फूड सेफ्टी ऑफिसर हे विभागामध्ये रुजू झालेले आहेत.
अरे वा, रुजू झाले.
त्यांचं प्रशिक्षण आता सुरू आहे.
बरं.
त्यामुळे एखाद्या महिन्यामध्ये ते देखील full fledged food safety officer म्हणून येतील आणि मग मला असं वाटतं की आमची जी संख्याबळ आहे हे आमचं परिपूर्ण होईल. आणि मग मगाशी तो आपण जो प्रयोगशाळेचा विषय काढला तो त्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण जेव्हा इतके सगळे फूड सेफ्टी ऑफिसर फील्डवर येतील तेव्हा त्यांच्याकडून केलेल्या तपासणींची संख्या वाढेल, त्यांच्याकडून आलेल्या सॅम्पल्सची संख्या वाढेल.
हां,
त्यामुळे ह्या सर्व सॅम्पल्सचे तात्काळ जर आपल्याला अहवाल पाहिजे असतील किंवा त्याची आपल्याला निरीक्षणं जर पाहिजे असतील तर आमची लॅब्स ही स्वयं पूर्ण आणि तितके एफिशियंटली काम करणारी असणं आवश्यक आहे.
बिलकुल. त्याच्याबरोबरीने नवीन औषध कंपन्या आणि अन्न प प्रक्रिया उद्योग करणारे काही कंपन्या असतील यांना परवाने देत असताना आपण त्यांच्या एकूण निकषांमध्ये एक सुनिश्चितता काय अशी ठरवलेली असते का?
फूड सेफ्टी एफ एस एस आयचे जे आपला दोन हजार सहाचा कायदा आला त्याच्यापूर्वी पूर्ण भारतभर वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे कायदे होते.
बरं.
म्हणजे आपल्याकडे फूड ॲडल्ट्रेशन ॲक्ट होता, इतर राज्यांमध्ये त्या त्या राज्यांचे कायदे होते आणि ह्याच्यामध्ये एक समानता नव्हती. म्हणून पार्लमेंटने हा दोन हजार सहाला हा कायदा लागू केला. दोन हजार अकरा साली त्याचे अधिनियम आले आणि दोन हजार अकरापासून पूर्ण भारतभर हा एकच कायदा सगळीकडे अंमलात आहे. त्यामुळे प्रत्येक राज्याच्या कायद्यामध्ये आता व्हेरिएशन नाही आहेत, सगळीकडे तो एकच कायदा वापरला जातो आणि त्या ठिकाणी सर्व राज्यांमध्ये सर्व खाद्यपदार्थांच्याबद्दल एक समानता किंवा एक वाक्यता आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या राज्यामध्ये असेल किंवा कुठल्याही राज्यामध्ये जर एखाद्याला अन्न व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याला लायसन्स किंवा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता आहे, ते मॅन्डेटरी आहे. विनापरवाना व्यावसायिक अन्न पदार्थांचा व्यवसाय कोणी करू शकणार नाही. तर याच्यामध्ये नियम असा आहे की ज्या व्यक्तीचा एकंदर वार्षिक टर्नओव्हर जो आहे तो बारा लाखापेक्षा जर कमी असेल तर त्यांनी फक्त नोंदणी करण्याची आवश्यकता आहे. बारा लाख ते वीस कोटीपर्यंत ज्यांचं टर्नओव्हर आहे, ज्यांची उलाढाल आहे, आर्थिक उलाढाल, त्यांनी आमच्याकडून लायसन्स घेणे अपेक्षित आहे. आणि वीस कोटीच्या वर आहे त्यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या एफ एस एस आयकडून लायसन्स घेणं अपेक्षित आहे. मला सांगायला आनंद वाटेल की हे सर्व लायसन्ससाठी त्यांना कुणालाही कार्यालयात येण्याची गरज पडत नाही. एफ एस एस आयच्या जी वेबसाईट आहे त्याच्यावरच ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला लागतं आणि ऑनलाईनच त्या लोकांना सर्टिफिकेट जनरेट होतं आणि रजिस्ट्रेशन तर आम्ही एका दिवसामध्ये चोवीस तासाच्या आतच आम्ही रजिस्ट्रेशन देत असतो.
बरोबर.
औषधांच्या बाबतीत देखील तसंच आहे. कुठलंही मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स असेल किंवा कुठलं फार्मास्युटिकल फार्मसीचं लायसन्स जरी असेल तरी ते देखील ऑनलाईनवरच दिलं जातं. त्यासाठी कोणाला कार्यालयात येण्याची गरज पडत नाही. अशा दोन्ही पद्धतीने हे पूर्ण इलेक्ट्रॉनिकली आमच्याकडे कामकाज चालतं.
बरोबर. पण जसं औषधांचा सर तुम्ही उल्लेख केला की औषध कंपन्यांच्या दर नियंत्रणाबद्दलही बऱ्याच वेळेला चर्चा होते, त्याच्या किमतीतल्या तफावतीवर चर्चा होते. तर अशा वेळेला ह्या याच्यातली सुलभता आणून ते योग्य किमतीमध्ये लोक जनतेपर्यंत ते औषध जावं याकरता काही अंमलबजावणी आपण करतो का?
औषधांच्या बाबतीत असं आहे की एक नॅशनल फार्मास्युटिकल एक संस्था आहे, त्यांच्यामार्फत हे रेग्युलेट केले जातात, त्यांच्यामार्फत हे दराचं नियंत्रण केलं जातं.
बरं.
तर त्यामध्ये लोकांच्या वापरातली जी सगळी औषधं आहेत त्याचे दर त्यांनी नियंत्रित केलेले असतात आणि त्या दरापेक्षा जास्त दराने विक्री करता येत नाही.
अच्छा.
आणि ह्याबद्दल आमच्याकडे जे व्हिजिलन्स टीम आहे त्याच्यामार्फत आम्ही ज्या तपासण्या करतो तर त्याच्यामध्ये असं आढळून आलेले की फार क्वचित असे इन्सिडन्सेस घडतात की यापेक्षा चढ्या दराने त्याची विक्री झालेली आहे. आता बरेचदा तक्रार येते ती थोडी गमतीशीर असते, म्हणजे कशी की ते मॅक्झिमम दरापेक्षा काही लोक बऱ्याच कमी दराने विकतात,
हो,
तिथे दराचा फरक येतो. परंतु जे केंद्र शासनाच्या कमिटीकडून जे निश्चित दिलेले दर आहेत त्याच्यापेक्षा चढ्या भावाने विकण्याची उदाहरणं ही फारच कमी आढळून येतात आणि तसा प्रयत्न करताना शक्यतो कोणी आढळत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की दराबद्दल एकमेकांमध्ये स्पर्धा असल्यामुळे ते अधिक कमी दर ठेवू शकतील, परंतु चढ्या दराने विक्री केली असा प्रकार अभावानेच आढळतो.
या सगळ्याच गोष्टी जनतेला व्यवस्थितपणे समजून याव्यात याच्यासाठी म्हणून आपण जनजागृतीच्या माध्यमातून काही प्रयत्न करतो का?
मुळातच विभागाची जी स्थापना झाली किंवा विभागाची जी मूळ रचना होती ही रेग्युलेटरी स्वरूपाची होती, परंतु काळाच्या ओघामध्ये म्हणजे मागच्या काही वर्षामध्ये लोकांच्या सवयी जर आपण पाहिल्या की पूर्वी ई कॉमर्स नव्हतं, पूर्वी आपल्या घरी हॉटेलमधले पदार्थ आणून द्यायची कुठली व्यवस्था नव्हती, परंतु आता हे सगळेच स्वरूप बदललेलं आहे.
हो हो, आता ते सहजतेने उपलब्ध होतं.
त्यामुळे आम्हाला असं प्रकर्षाने जाणवलं, राज्य शासनाला देखील हे जाणवलं की आपल्याला आता लोकांपर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ह्या रेग्युलेटरी रोल करता करता आपल्याला लोकांपर्यंत पोहोचून लोकांमध्ये याबद्दल जागरूकता आणणं ही फार गरजेची वाटायला लागली. तर तसा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि आमच्या विभागामार्फत देखील आम्ही आता इथं जे आपले सोशल प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा मोबाईल्स आहेत, आपल्या जाहिराती आहेत, विविध स्टेक होल्डर्सच्या कार्यशाळा आहेत, यांच्या माध्यमातून देखील आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा आता नव्याने प्रयत्न करत आहोत.
सर, आता आपण बघितलं की याच्यात एखादी वस्तू किंवा एखादा पदार्थ मला घ्यायचा असेल जाऊन सणासुदीच्या काळामध्ये मिठाईच्या दुकानामध्ये, तर खास करून त्या पदार्थ घेतल्यानंतर कधी कधी काही ना ग्राहकाच्या तक्रारी असतात की हा पदार्थ निकृष्ट होता, याच्यामध्ये काहीतरी मला भेसळीसारखं वाटलं, तर अशा वेळेला त्याला जर ती वस्तू पदार्थ घेताना कोणती काळजी घ्यावी लागेल एक, आणि दुसरं जर त्याला ती तक्रार आढळली तर त्यांनी ती कुठे येऊन तक्रार करावी?
मला वाटतं नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलेला आहे. मुळात घेताना पॅक्ड फूड घ्यावं लोकांनी, त्याच्यावर ते व्हेज नॉनव्हेज आहे का, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट कुठले आहेत हे नमूद केलेलं आहे का ते लेबलवर, किती कालावधीमध्ये त्याचा वापर करावा हे नमूद केलेलं आहे का, हे तपासणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर एफ एस एस सीचा लायसन्स नंबर वगैरे मेन्शन केलेला आहे का नाही आणि तो शिक्का आहे का नाही हे पाहणं आवश्यक आहे.
आणि तो शिक्का आहे की नाही.
त्याच्यावरून नागरिकांना खात्री पटू शकेल की हे लायसन्स प्रॉडक्ट आहे आणि लायसन्स असलेल्या एका उत्पादकाकडून याची निर्मिती झालेली याची खात्री पटेल. तर हे सगळे फॅक्टर लोकांनी घेणं आवश्यक आहे. या माध्यमातून मी लोकांना आवाहन करेन की ज्यामध्ये नैसर्गिक रंग वापरलेले आहेत असे पदार्थ घ्यावेत आणि कृत्रिम रंग वापरणाऱ्या गोष्टींकडे आपण शक्यतो तो प्रयत्न करू नये, त्या वस्तू खाण्याचा प्रयत्न करू नये.
बरोबर.
तर <clears throat> पॅकवरच्या ज्या बाबी आहेत ह्या सगळ्या अतिशय काळजीपूर्वक आणि बारकाईने पाहूनच त्या लोकांनी खाव्यात किंवा कन्झ्युम कराव्यात असं मला वाटतं आणि लोकांनी त्याबद्दल जागरूकता बाळगणं अपेक्षित आहे.
आणि त्यांना तक्रार करायची असेल तर ते कुठे जाऊन तक्रार?
त्यांना जर एखाद्या पदार्थामध्ये त्यांना अपेक्षित असलेलं व्हॅल्यूज नसतील आणि तो पदार्थ जर काही कारणामुळे शिळा असेल किंवा योग्य ह्याचा नसेल, निकषाप्रमाणे बसणारा, तर एकतर आमच्या ऑनलाईन पोर्टलवर ते ग्रीव्हन्स आपला ते मांडू शकतात. याच्या व्यतिरिक्त अन्न औषध प्रशासनाचा जो ट्वेंटी फोर बाय सेवन आमचा टोल फ्री नंबर आहे one eight zero zero triple two three six five, ह्याच्यावर ते कधीही तक्रार करू शकतात. तर त्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन आम्ही कारवाई करू शकतो.
अच्छा, म्हणजे मंडळी बघा, तुम्हाला असं काही वाटलं तर सरांनी जसा तो नंबर सांगितला आहे तो नंबर तुम्ही तिथे डायल करून थेट तक्रार करू शकता. निकृष्ट भेसळयुक्त कुठलंही अन्नपदार्थ किंवा खाद्यपदार्थ तुम्हाला आढळून आले तर. सर, शेवटी एक जनतेसाठी म्हणून तुम्ही काय आवाहन कराल की या सणासुदीच्या काळामध्ये जनतेने अन्नाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि त्याची सुरक्षा, अन्न सुरक्षा ही सांभाळण्याकरता काय स्वतःची खबरदारी स्वतः घेतली पाहिजे?
आपल्या माध्यमातून मी जनतेला हेच आवाहन करेल की आम्ही तर संकल्प केलेला आहे या अकरा ऑगस्ट ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत सण महाराष्ट्राचा आणि संकल्प अन्न सुरक्षिततेचा हे अभियान आम्ही चालवलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही लोकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या सणासुदीच्या काळामध्ये त्यांच्या सण उत्सव आनंदात साजरा करण्यासाठी जे खाद्यपदार्थ आपण विकत घ्याल तर ते आपण चांगल्या अशा ठिकाणाहून विकत घ्यावेत. ते पॅकेज फूड असेल याची खात्री करावी. ते विकत घेताना त्याच्यावर एफ एस एस एचं लायसन्स नंबर वगैरे आहे का, त्याच्यामध्ये सर्व न्यूट्रिशनल व्हॅल्यू मेन्शन केलेले आहेत का, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट काय आहेत, ते कुठल्या विशिष्ट तापमानामध्ये ठेवणं अपेक्षित आहे आणि त्याची एक्सपायरी डेट काय आहे, या सर्व बाबी आपण तपासून घ्याव्यात, जेणेकरून आपण आपला सण आनंदात आणि उत्साहात साजरा करत असताना ह्या चांगल्या पदार्थांच्या देवाणघेवाणामधून आपल्या कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये देखील अधिक आनंदाने हे सण साजरा करू शकू आणि संपूर्ण महाराष्ट्रात या सणासुदीच्या काळात एकही गालबोट लागणार नाही. आपण थोडी जर ही काळजी घेतली तर मला असं वाटतं की हा सण जो महाराष्ट्राचा आहे हा आनंदात आणि उत्साहात सर्व राज्यभर साजरा होईल.
धन्यवाद नार्वेकर सर, तुम्ही आलात आणि खूप छान माहिती जनतेला आणि या सगळ्या संदर्भातले बारकावे समजावून सांगितलेत. मंडळी, आपण बघितलं की नार्वेकर सरांनी जसं अन्न सुरक्षा, अन्नाची गुणवत्ता, अन्नपदार्थ आणि औषधांच्या संदर्भातली देखील वेगवेगळी माहिती आपल्यासमोर मांडली. आणि तुम्हाला आलेल्या तक्रारी असतील, तुम्हाला पडलेले प्रश्न असतील, समस्या असतील, तुम्ही थेट टोल फ्री क्रमांकावर सरांच्या ऑफिसला फोन करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवूही शकता. पण सणासुदीच्या काळामध्ये तुम्ही सगळ्या पदार्थांचा आस्वाद निश्चितपणे घ्या, पण निकष सरांनी सांगितले त्याप्रमाणे जरूर बघा. मस्त खा, स्वस्थ राहा, पण आरोग्याची काळजी घ्यायला विसरू नका. त्यामुळंच अन्न सुरक्षा कायदा आणि सरांनी दिलेलं ब्रीदवाक्य लक्षात ठेवून महाराष्ट्रामध्ये आपण सगळे स्वस्थ आणि आनंदी राहूया. सर, मनापासून आभार.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र कार्यक्रमात इथंच थांबू. पुन्हा भेटू नव्या पाहुण्यांसह नव्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.